कीर्तन कसं करायचं, कीर्तन कशा करता करायचं, मामांनी फार स्पष्टपणाने लिहिलंय, तेवढ्या स्पष्टपणाने आपल्याला बोलता येत नाही, पण कुठेतरी कोणत्या तरी वयोवृद्ध अशा कीर्तनकारांनी, अधिकारी सत्पुरुषांनी कधीतरी हे बोलायची वेळ आलेली आहे. आज पूज्य माधव बाबा घुले बोललेत, त्यांचा अधिकार आहे. कुरेकर बाबा बोलतील, अधिकार आहे त्यांचा, त्यांनी हे बोलावं. कीर्तनामध्ये योग्य अयोग्यता नसते. अमकं कीर्तन चांगलं आणि अमकं कीर्तन वाईट, अमक्या माणसाचं कीर्तन चांगलं आणि अमक्या माणसाचं कीर्तन वाईट. कीर्तन वाईट नसतं, माणूस वाईट असेल. म्हणून आपल्या संस्थेमध्ये पत्रिका न छापण्याची पद्धत आहे. पत्रिका नाही आपल्याकडे, कारण का माणसं हुशार आहेत, नाव बघून कीर्तनाला येतात. नाही नाही, कीर्तन कुणाचंही असो, ते कीर्तन आहे ना, ती भगवत भक्ती आहे ना, कोण करतो याला मूल्य नाही आहे. त्याच्यात आपलं तादात्म्य काय आहे याचं महत्व आहे, याला महत्व आहे. कीर्तन कुणाचंही असू दे, तो म्हणणार रामकृष्ण हरीच म्हणणार, तो म्हणणार ज्ञानबा तुकाराम ज्ञानेश्वर माऊलीच म्हणणार ना, कीर्तनकार म्हणणार ना विठोबा रुक्माईच म्हणणार ना, विठ्ठल विठ्ठलच म्हणणार ना. आमचं तादात्म्य त्याच्याशी आहे का त्या कीर्तन करणाऱ्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाशी आहे? आमचं तादात्म्य त्या नामाशी आहे. आमचं तादात्म्य तुकोबारायांच्या अभंगाशी असलं पाहिजे. आमचं तादात्म्य कीर्तनकाराच्या मुखातून कीर्तनाच्या संबंधानं अभिव्यक्त होणाऱ्या विचाराशी असलं पाहिजे. नाव बघून कीर्तनाला जायचं कारण नाही. कीर्तन कीर्तन आहे. हा, कुणी करावं याबद्दलची चर्चा वेगळी असू शकते, त्या कीर्तनात काय असावं याबद्दलची चर्चा वेगळी असू शकते. नाथ महाराजांनी आम्हाला कीर्तनाच्या संबंधानं सरळ सरळ सांगून ठेवलंय की कीर्तन कसं असावं. सगुण चरित्रे परमपवित्रे सादर वर्णावी, सज्जन वृंदे मनोभावे आधी वंदावी, संत संगे अंतरंगे नाम बोलावे. काय कीर्तनाचं स्वरूप आहे बघावं. संत संगे अंतरंगे नाम बोलावे, कीर्तन रंगी देवा सन्निध सुखे डोलावे. बघा कीर्तन काय आहे. भक्ती ज्ञानाविरहित इतरा गोष्टी न कराव्या, हे विशेष अधोरेखित केलं पाहिजे. अवांतर चर्चा नाही. भक्ती ज्ञान वैराग्य याची चर्चा झाली पाहिजे.
प्रेम भरे वैराग्याच्या युक्ती विवराव्या. कशा करता? जेणे करुनी मूर्ती ठसावी अंतरी श्रीहरीची, ऐसी कीर्तन मर्यादा आहे संतांच्या घरची. जेणे करुनी बघा मूर्ती ठसावी अंतरी श्रीहरीची, श्रीहरीची मूर्ती जेणेकरुनी अंतरी ठसावी असं कीर्तन असलं पाहिजे. प्रातस्मरणीय गुरुवर्य मामांचे गुरु होते गुरुदेव रानडे. मामांना शिकवायला होते. मामा त्यांना गुरुस्थानी मानत असत. मामांचे आध्यात्मिक गुरु जोग महाराज होते याच्यात वाद नाही. मोक्षगुरु जोग महाराजच होते याच्यात वाद नाही. पण मामा जिथे शिकले तिथे त्यांना शिकवायला गुरुदेव राद रानडे फार मोठी आध्यात्मिक साक्षात्कारी व्यक्ती, त्यांच्या हाताखाली मामांचं शिक्षण झालं. हे कशाकरता सांगतो तेही सांगतो. जेणेकरुनी मूर्ती ठसावी अंतरी श्रीहरीची, याच्याकरता म्हणून बोलतो. कीर्तन कसं असावं, त्याला शिक्का कसा बसला बघा. गुरुदेव रानडे यांच्या मार्गदर्शनाखाली मामांचं शिक्षण झालं. गुरुदेव रानडे म्हणजे ध्यान नाम याच्यातली अधिकारी व्यक्ती, अधिकारी व्यक्ती. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन त्यांचं मार्गदर्शन घेत असत असं त्यांच्या चरित्रात आहे. काय अधिकार असेल? जेव्हा गुरुदेव थकले, आता हे जाहीर सांगण्यासारखी गोष्ट नाही आहे, पण मला सांगायला काय ठीक आहे. गुरुदेव जेव्हा थकले आणि त्यांची व्याख्यानं बंद व्हायला लागली, त्यावेळेला मामांना डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णनांनी विचारलं होतं की तुमचे गुरुजी जर व्याख्यानाला जात नसतील तर ते माझी शिफारस करतील काय? काय अधिकार असेल गुरुदेवांचा, काय अधिकार असेल? अशा अधिकारी महात्म्याच्या छत्रछायेखाली मामांचं आध्यात्मिक शिक्षण आणि त्या विचाराकडे, संत वाङ्मयाकडे बघण्याची एक अलौकिक दृष्टी मामांना प्राप्त झाली. गुरुदेवांनी आपल्या उत्तर कालामध्ये जेव्हा त्यांचे कार्यक्रम व्याख्यानं बंद झाली, महाविद्यालयात ते बनारस हिंदू विश्वविद्यालयाचे VC होते, व्हाईस चान्सलर होते गुरुदेव रानडे, मोठे अधिकारी व्यक्ती. जेव्हा त्यांचे निवृत्त झाले त्या पदावरून, इकडं आले, त्यांची साधना सुरू झाली, बाकी सगळं सुरू झालं, कार्यक्रमही बंद पडले, निवृत्त झाले सगळ्यातून. त्यावेळेला एकदा त्यांनी काही कारणाने म्हणजे भाऊसाहेब महाराज उमदीकर हे गुरुदेव रानडांचे गुरु, त्यांच्या पुण्यतिथीच्या उत्सवामध्ये गुरुदेव रानड्यांनी मामांना कीर्तनाकरता बोलवलं होतं निंबाळच्या आश्रमामध्ये.
तारखेसहित सांगता येईल मला. <laughs> निंबाळच्या आश्रमामध्ये बोलावलं आणि आश्रमामध्ये बोलावल्यानंतर काय त्या आश्रमामध्ये कर्नाटकामध्ये एका खेड्यात तो आश्रम, पण भाऊसाहेब महाराजांची पुण्यतिथी, गुरुदेवांचे अनुयायी सगळे जमलेले, तर काय टाळकरी मिळणार तिथं, तो संप्रदाय तसा कीर्तनाचा नाही आहे निंबाळ संप्रदाय, पण तरीसुद्धा थोडेफार मामांच्या ओळखीने मामांचं कीर्तन म्हणून सेवावृत्तीनं आलेले काही टाळकरी, काही एखाद दुसरा पखवाज वादक, ते कीर्तन झालं. ते कीर्तन झाल्यानंतर कीर्तन संपलं आणि कीर्तन संपल्यानंतर श्रोते निघून गेले, टाळकरी मंडळी वगैरे निघून गेली आणि आता आपणही झोपायला जावं म्हणून गुरुदेवांचं दर्शन घेऊन त्यांची परवानगी घ्यावी म्हणून मामा गुरुदेवांच्या खोलीमध्ये गेले. तर गुरुदेव असे उकिडवे बसले होते. मामांनी गुरुदेवांच्या चरणावरती मस्तक टेकवलं. गुरुदेवांनी डोळे उघडून बघितलं, मामा हे बघितल्याबरोबर विद्यार्थी त्यांचा, मामा म्हणजे गुरुदेवांचे विद्यार्थी, आपला विद्यार्थी आपल्या डोळ्यासमोर उभा आहे. आशीर्वाद तर दिला असेल काही, पण उभे राहिले गुरुदेव आणि गुरुदेवांनी मामांना कडकडून आलिंगन दिलं. शिष्य आणि गुरुनाथो दोही शब्दाचा अर्थ एकची परी होतो श्री गुरुची. ज्ञानोबाराय बोलतात ना अनुभवामृतामध्ये. मामांना कडकडून आलिंगन दिलं आणि मामांना म्हणाले, फार सुंदर कीर्तन झालं रे. तर मामांचं कीर्तन सुंदर झालं, गुरुदेवांचा शिक्का बसला, इथपर्यंत ठीक आहे, मी मान्य करतो. कोण असा या जगतामध्ये की ज्यांनी मामांचं कीर्तन ऐकलं जो म्हणतो कीर्तन जमलंच नाही म्हणून? <laughs> एक तरी अपवाद नाही. फार सुंदर कीर्तन झालं रे तुझं आज. मामांनी फक्त हात जोडले. एक कृतार्थतेची भावना आहे. आपल्या गुरुदेवांकडून त्यांच्या मुखातून आपल्या कल्याणाचे चार शब्द कानावर पडतात, कृतार्थतेची भावना आहे. मामांनी हात जोडले, काही बोलले नाहीत. गुरुदेव पुढे म्हणाले, तुझं कीर्तन सुंदर झालं आणि छान झालं असं मी का म्हणालो सांगू? मामाने विचारलं, सांगा ना, का छान झालं म्हणता? गुरुदेव म्हणाले, आज तुझ्या कीर्तन ऐकताना एक क्षण सुद्धा देव माझ्या डोळ्यासमोरून हलला नाही. एक क्षण सुद्धा परमात्मा माझ्या डोळ्यासमोरून हलला नाही आज तुझ्या कीर्तनामध्ये. हे कशा करता मी सांगतो, जेणेकरून मूर्ती ठसावी अंतरी श्रीहरीची, ऐसी कीर्तन मर्यादा आहे संतांच्या घरची. नाथ महाराज चिंतन करतात, कीर्तन कसं असावं.